आज संगमनेर संपूर्ण शहरामध्ये संगमनेर सेवा समिती सन्मान्य लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्मान्य सत्यजित तांबा यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहरामध्ये सेवा समितीचे 27 नगरसेवक व मैथिलीताई तांबे यांनी 29,000 मतदान घेऊन विक्रमी मतदाैक्यांनी विजय मिळवला आहे. लोकांमध्ये विकास, शहराची शांतता, व्यापार, उद्योग भरभराटीस यावं आणि संगमनेर शहर पुन्हा एकदा एक नंबरचं शहर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी ओळख होती ती ओळख पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी सन्मान्य आमदार सत्यजित तांबे यांनी केलेला प्रयत्न खरंच योग्य आहे आणि लोकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असाच थोरात आणि तांबे कुटुंबियांच्या मागं भक्कमपणे उभा राहणार आहे.
याचं सर्व श्रेय माझे मोठे बंधू, आमचे कुटुंब प्रमुख माननीय बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे यांचं नवीन विजन, डॉक्टर हर्षल तांबे यांचं बारीकसं लक्ष आणि या सर्वांमधनं हे यश निश्चितपणे मिळालेलं आहे. अनेक तरुण मुलं हे सत्यजित तांबे यांना जॉईन झाले आणि सर्व तरुणांनी ही संपूर्ण निवडणूक हातामध्ये घेतली. आपण उमेदवार योग्य प्रकारचे उमेदवार निवडले गेले आणि एक चांगलं नियोजन आणि एक विजन आणि आत्तापर्यंत केलेलं काम माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात यांनी 70 वर्ष प्रदीर्घ असं काम यामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझे बंधू बाळासाहेब थोरात यांनी 40 वर्ष प्रदीर्घ असं सेवा या संगमनेर तालुक्याला, संगमनेर शहराला दिलेली आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर सुधीर तांबे आणि मी स्वतःसुद्धा 15 वर्ष या ठिकाणी आहे. तर यातनं एक चांगलं योग्य असं यश आम्हाला निश्चितपणे मिळालेलं आहे.
असं म्हणायला हरकत नाही, सुनेच्या सासूच्या पावलावर पाऊल देऊन सून चालणार आता.
निश्चितपणे निश्चितपणे प्रत्येक आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सासूच्या पावलावर पाऊल ठेवूनच सून चालत असते. सासूनी जी शिकवण दिलेली असते तशीच सून वागत असते आणि तशी डॉक्टर मैथिली तांबे ह्या उपजतच अतिशय <clears throat> हुशार आहे, डॉक्टर आहेत आणि त्यांनासुद्धा समाजामधलं चांगलं नीटनेटकं हे सगळं काही माहिती आहे. आणि त्या तशा त्यांचा आजोळ थोडंसं ग्रामीण भागातलं असल्यामुळं तळागाळातनं आलेली, मातीशी जिचं नाळ आहे, मातृभूमी आणि मायभूमीवर जिचं प्रेम आहे, अशी नगराध्यक्ष डॉक्टर मैथिली तांबे ह्या झालेल्या आहेत. मी डॉक्टर मैथिली तांबे, नगराध्यक्ष संगमनेर नगर परिषद आणि त्यांच्याबरोबर सर्व निवडून आलेले सर्व नगरसेवक बंधू भगिनी यांचे मनापासून अभिनंदन करते.
तर आज संगमनेर नगर परिषदेच्या इलेक्शनचा निकाल लागलेला आहे. अतिशय भरघोस मतांनी संगमनेरच्या जनतेने संगमनेर सेवा समितीला निवडून दिलेला आहे. खरं तर हा विजय जो आहे हा संगमनेरकरांचा आहे, हा संगमनेरकरांनी दाखवलेल्या विश्वासाचा आहे आणि त्यांनी जे मतदान इथं दिलं आहे त्याच्याबद्दल खरं मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानणार आहे. संगमनेर सेवा समिती ही तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने काम करताना दिसणार आहेत आणि सर्व उमेदवार खरं तर त्यांचे सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्याचं मी खरं खूप खूप अभिनंदन इथे करते. सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान घडून आणण्यापासून सगळ्या जबाबदाऱ्या, सर्व प्रचार ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने पार पाडल्या. मी सर्वांचं, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करते, खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
डॉक्टर मैथिली ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं,
या ठिकाणी आलेले आहेत आणि जल्लोष सर्व नगरसेवक त्याचबरोबर समर्थक यांना संगमनेर सेवा समितीचा.